आणि स्त्रीचं सगळं मस्तुलिंग आहे, तिला ब्रह्मरंध्र नाही. म्हणून स्त्रीचा स्वभाव सदैव सौम्य असतो, म्हणून त्या सहज मवाळ कोणाच्याही शब्दात फसतात, हे स्पष्ट आहे. सहज फसतात महाराज त्या. म्हणून कितीतरी स्त्रियांची फसवणूक होते, हे त्याला कारणीभूत आहे. तुमचं सगळं मस्तुलिंग आहे. म्हणून कधी कधी माणसांचे निर्णय घ्यायचे, त्यांनी सांगितलं ना तिथं मर्यादा गाठल्यात ना बाबा, तिथं मर्यादा असायलाच पाहिजे. शास्त्र काही महाराज गौण नाही आहे. स्त्रियांसाठी ज्या ज्या गोष्टीला मर्यादा सांगितल्या तिथं जर मर्यादा स्त्रियांनी पाडल्या तर स्त्रियांवर अत्याचार होणारच नाही. आज स्त्रियांवर अत्याचार होण्याच्या मागचं कारण जर काही असेल तर स्वतः स्त्रियांचं आचरण आणि स्वतः स्त्रियांचं महाराज वेशभूषा, त्यांची कृती ही स्त्रियांवर अत्याचार होण्याचं कारण आहे. आजपर्यंत असा इतिहास नाही की कोण्या मुसलमान स्त्रीवर अत्याचार झाला म्हणून, असा इतिहास नाही दिसत महाराज. सापडला तर बोटावर मोजण्या इतका कोण्या मुसलमान स्त्रीची आबरू लुटल्या गेली असेल म्हणून. हा, पण सनातनाच्या मुलीची आबरू दररोज हजार लाखो दाबल्या जात असतील ते वेगळे, पण कितीतरी स्त्रियांना महाराज भयंकर प्रकरणाला समोरे जावं लागतं. आजच्या 15 ते 20 दिवसाच्या अगोदरच प्रकरण कलकत्त्याचं, किती महाराज तिच्यावर अत्याचार केला भयंकर. हा अत्याचार झाला नसता मर्यादा. शास्त्राने सगळ्या गोष्टीला नियम घातले, त्याच्या मागे कारण आहे जगाचं हित, समाजाचं कल्याण. चांगले वस्त्र घाला, मस्त सुंदर आहे, साडीत स्त्रिया चांगल्या दिसतात, पूर्ण अंग झाकल्या जाईल असे वस्त्र परिधान करा. स्त्रीनं आपल्या शरीराचं अंग दुसरे माझ्याकडे पाहतील म्हणून या उद्देशानं महाराज कपडे परिधान करावे. आणि त्यानंही गायखांद्यानं आपल्या स्त्रीला माझ्या पत्नीकडे चांगले लोक बघतायत म्हणून मी तिला पाहिजेत तशा प्रकारे वस्त्र शिवू देईल, लाजा वाटत नाहीत तुम्हाला? आत्महत्या करावी अशा लोकांनी, लाचार झालेत. काय राहिलं महाराज हिजड्यांमध्ये आणि तुमच्यामध्ये अंतर? संस्कृती टिकवायची असेल पूर्ण वस्त्र परिधान करा, टिकवा आपली संस्कृती. समाजात काय वातावरण भयंकर निर्माण झालंय महाराज. 6-6 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, 6-6 महिन्याच्या मुलीवर बलात्कार प्रकरण, एवढ्या खालच्या स्तराला समाजानं यावं, याला कारणीभूत आहे बाबा न्याय व्यवस्था. बरेचसे लोक महाराज असं प्रकरण घडलं की मग ते रिपोर्टर येतात, काही समाज प्रबोधनकार येतात, काही न्याय व्यवस्थेचे लोक, काही राजकीय लोक बसवतात हे रिपोर्टरवाले, त्यांना विचारतात हे जे प्रकरण घडलं याबद्दल तुमचं मत काय? तो न्याय व्यवस्थेचा असेल, कानून व्यवस्थेचा असेल तर तो म्हणेल सेक्युरिटी वाढवायला पाहिजेत, लेडीज पोलीस वाढवायला पाहिजेत.
राजकारणी असेल तर तो म्हणेल सत्तेत जे सरकार आहे ते बदलायला पाहिजेत. समाज प्रबोधनकार काही आपल्या मनाचं मनोगत मांडेल, पण मी सांगू बाबा, जोपर्यंत लोक शास्त्र वेद संस्कृती याकडे परत येतील नाही तोपर्यंत समाज सुधारणार नाही. जोपर्यंत लोक चार वेदाकडे, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेदाकडे परत येतील नाही, 18 पुराण, मद्वयम भद्वयम चैव व्रत्रयम चतुष्टय मनापलंगी पुस्तकानि पुराण आणि पृथक पृथक, मत्स्य पुराण, मार्कंड पुराण, भविष्य पुराण, भागवत पुराण, ब्रह्मपुराण, ब्रह्मपुराण, ब्रह्मांड पुराण, वरापुराण, वामन पुराण, वायुपुराण, विष्णु पुराण, नारद पुराण, लिंग पुराण, गरुड पुराण, स्कंद पुराण, 700 श्लोकांची गीता, उपनिषद, 10 उपनिषद, ईसकेन प्रश्न मुंड मांडुके तरे तेतरे छांदोग्य बृहदारण्य, श्रुती स्मृती संत वचनाकडे जोपर्यंत लोक परत येतील नाही तोपर्यंत समाज सुधारणार नाही. काय यायला पाहिजेत? छत्रपती शिवाजी महाराजांनी दंड व्यवस्था सांगितली. जर कोणी फार मोठं घृण कृत्य करत असेल तर त्याला भर चौकात आणा. शास्त्र म्हणते भरवस्ती ही लोकमनस्य आगमनस्य, पंचकृषीला आमंत्रित करा. जर कोणी त्या ठिकाणी नाबालिक स्त्रीवर अत्याचार केला तर पंचकृषीला आमंत्रित करा, चौकात त्याला बांधा. आणि दंड सांगितला शास्त्रानं, लिंगम छित्वा इह तस्य वदह. याला म्हणतात दंड. मामनाचा नाही सांगत नाही. प्रतिज्ञा मात्र न वस्तुसिद्धी किंतु लक्षण प्रमाणाभ्याम वस्तुसिद्धी. कोणत्याही गोष्टीची सिद्धता परमानानं प्रमाणानं पुराव्यानं होत असते. अशा प्रकारचा जर दंड झाला ना बाबा, समाज सुधारल्याशिवाय राहणार नाही. इकडं तर 2 दिवसात जेलात जाते, तिसऱ्या दिवशी सुटून येते. याला व्यवस्था म्हणतात. अरे आपल्या व्यवस्थेचं पालन करणारे इराण इराक सारखे देश आहेत. 4-4 दिवसात फाशीवर लटकवणारे, न्याय सिद्ध झाला, गुन्हा सिद्ध झाला, 4 दिवसात फाशीवर. फार.